मंडळी, माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर मंडळी, तुम्हाला बघायला मिळेल सर्वत्र अंधार आहे. आम्ही बॅटरीज घेऊन चाललो आहे. पप्पा आहेत, सोबत ईशान पण आहे. आणि आम्ही कुठे चाललो आहेत तर तुम्हाला सांगतो. आम्ही आता चाललो आहे तरवा पेटवायला. एक साडेसात आठ वाजलेत. तर पप्पा बोलले चल जाऊन तरवा पेटूया. तर आम्ही चाललो आहे. दिवसभर तरवा भरला होता, ते गोवरी वगैरे, त्याचबरोबर भारे जे तोडले होते ते सर्व लावून गवत पातेरा वगैरे लावून तरवा भरला होता. आणि आता आम्ही तो पेटवायला चाललो आहे. तर संध्याकाळचा तरवा पेटवायचं कारण असं की तो आरामात पेटतो आणि सावकाश सावकाश पेटून पूर्ण जळून जातो. आणि जर दिवसाचा पेटवला तर तो उन्हाने तापला असतो, वारा वगैरे असतो जोराचा, तर तो नीट पेटत नाही, म्हणून तो संध्याकाळच्या वेळेला किंवा रात्रीच्या वेळेला पेटवला जातो. इकडे थोड्या गोवऱ्या वगैरे उरलेल्या होत्या, तर त्या काय आधी लावलेल्या नव्हत्या, तरव्यात टाकलेल्या नव्हत्या. तर पप्पा आता बोलले जस्ट आता पेटवायचं आहे, तर हे आपण उरलेल्या आहेत त्या सगळ्या त्यामध्ये टाकूया आणि मग पेटवूया. तर ते पप्पा त्याच्यामध्ये टाकतायत, तुम्हाला बघायला मिळेल.
इकडे खाली दाखव, खाली दाखव.
अरे मामा, तुझी बॅटरी बंद कर ना, मी चालू ठेवले ना.
इकडे दाखव जरा. पाय पाय पाय. वाळवी ना सगळी.
फायनली सर्व गोवऱ्या ज्या होत्या उरलेल्या त्या सर्व टाकून झाल्यात. पप्पा तरवा पेटवायला गेलेत. आता आपल्याला तरवा पेटताना पण पाहायला मिळेल. पप्पांनी तरवा पेटवला आहे, आग लावली आहे. आता तो तरवा हळूहळू पेटेल, पण त्याआधी ते साईडला एक हापूस आंब्याचं आमचं झाड आहे, त्याच्यावरती आंबे धरले ते तुम्हाला दाखवतो. बघा तुम्हाला दिसतात का.
थोडे जवळ पण आहे तिकडे खाली आणि वरती पण खूप सारे आंबे आहेत, पण अजून तयार झाले नाही आहेत. इकडे हळूहळू आग वाढते आणि ईशान पण मस्ती करतोय, काय काय टाकतोय आतमध्ये पेटायला, गवत काड्या वगैरे. पप्पा पण तिकडे नीट करतायत, थोडं वरती खाली होतं ते नीट करतायत.
मला ठेवली तुंगे म्हातारा झाला आलो वा.
मंडळी, आग बघा कशी मंद पेटते. रात्री आग लावण्याचा हाच फायदा असतो. जर का हे दिवसाचं लावलं असतं तर इतक्यात खूप मोठी आग झाली असती आणि पुढे जास्त पण जळत गेलं असतं. तर रात्री आग लावल्यामुळे हा एक फायदा होतो. तर मंडळी, हा तरवा आता हळूहळू पेटेल, पण त्याआधी दुसरा एक तरवा वरती दुसऱ्या मळीमध्ये भरलेला आहे, तर तोही तुम्हाला मी दाखवतो. तोही पेटवायचा आता. तर मी चाललो आहे तिकडे आणि हे तुम्हाला इथे बघायला मिळेल, इथे झेंडूची बाग आहे, थोडी पाल्याची वगैरे पण भाजी आहे. तर त्याच्या बाजूला एक तरवा भरला आहे, तोही पप्पा आता पेटवणार आहेत.
आजोबा.
मंडळी, तरवा पेटताना तुम्हाला बघायला मिळालं, पण तरवा भरताना तुम्हाला बघायला नाही मिळालं, पण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की तुम्हाला ते बघायला मिळेल. मंडळी, इथे झेंडूची बाग तुम्हाला बघायला मिळेल आणि खूप सारी झेंडूची फुले इथे आली आहेत. दोन्हीही तरवे पेटून झालेत आणि ते व्यवस्थित पेटतात पण. म्हणजे तुम्हाला रातकिड्यांचा आवाज येतात का ऐकायला? मला नक्की कमेंट करून सांगा. रातकिडे खूप मोठमोठ्याने ओरडत आहेत.
चला आजोबा.
मंडळी, आता जे दोन्ही तरवे पेटवलेत ते आता मंद हळूहळू पेटतील. आता मी चाललो आहे घरी, पप्पा वगैरे पण चाललेत घरी. मंडळी, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद आणि सर्वांना शुभरात्री.